Spiritual development या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृतातील शेवटचा अध्याय म्हणजेच अध्याय पंधरावा, आद्य शंकराचार्य व मंडन मिश्र कथा. हे शिवशंकरा, तुझा महिमा अगाध आहे. तुझ्या सत्तेने या विश्वाचे सर्व कार्य सुरू आहे. झाडाचे पान देखील तुझ्या सत्तेनेच हलत असते. तुला जे मनोभावे शरण येतात त्यांचा संसार सुखाचा होतो. महर्षी व्यासांनी स्कंदपुराणात जे वर्णन केले ते शिववर्णन चौदाव्या अध्यायात सांगितले. आता आणखी एक कथा तुम्हाला सांगणार आहे. आपणास शंकर जर प्रसन्न झाले तर आपले सर्व मनोरथ पूर्ण होतील. शंकरासारखा वनदा वरदाता या त्रिभुवनात दुसरा कोणीही दिसत नाही. मनात कपट ठेवून देखील कोणी तुझी भक्ती केली तरी तू त्याला वरदान देतोस. असा तू भक्तांचा कल्याणकारी आहेस. नकळत कोणाच्या हातून जरी भक्ती झाली तरी तू त्यांच्यावर कृपा करतोस. ज्यावेळी युगाचा आरंभ झाला त्यावेळी परब्रह्मांच्या आज्ञेने ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. सृष्टीतील प्राणीमात्रांनी आनंदाने कसे जगावे याच्या मार्गदर्शनासाठी ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेद यांची रचना केली. वेदांचा अर्थ ताबडतोब लोकांना समजू शकणार नाही म्हणून तपस्वी, सदाचारी अशा ऋषीमुनींकडून स्मृती, पुराणे अशा ग्रंथांची रचना करून घेतली. पृथ्वीवर कलयुगाच्या वेळी मानव मत मंदबुद्धीचे निर्माण होतील. वेदांचा अर्थ कोणी शोधणार नाही. त्यामुळे सर्वत्र अंधकार अज्ञानाचा अंधकार पसरेल. याची जाणीव नारा नारायणांना प्रथमपासून असल्यामुळे सर्व प्राणीमात्रांच्या कल्याणासाठी महर्षी व्यासांचा अवतार प्रकट केला. त्यांनी एका वेदाचे चार भाग निर्माण केले. ब्रह्मसूत्रांची रचना केली. त्यांनी महाभारतासारखा अलौकिक ग्रंथ निर्माण केला. तसेच अनेक पुराणांच्या रचना केल्या. त्यावेळी भागवत पुराण हा ग्रंथ तर ज्ञानोत्तर भक्तीचे वर्णन करणारा आहे. या ग्रंथाच्या श्रवणाने, पठनाने प्रभूशी एकरूपता प्राप्त होते. या ग्रंथामुळे लोकांना जीवनाचा मार्ग समजू लागतो. परंतु कलीच्या प्रभावामुळे पृथ्वीवर संकट निर्माण होऊ लागले आहे आणि लोकांचा जीवनाचा खरा अर्थ सापडेनासा झाला आहे. पूर्वी मंडन मिश्र नावाचा एक साधू होता. तो फार विद्वान होता. त्याने अनेक शास्त्रांचा सखोल असा अभ्यास केला होता. त्याने अनेक प्रकारची अनुष्ठाने करून अग्नीतून अनेक वस्तू प्रकट करण्याची कला प्राप्त करून घेतली होती.
मोठमोठ्या शास्त्री पंडितांनाही मंडन मिश्राचा धाक वाटत होता. त्यावेळी त्याच्याबरोबर वादविवाद करावयास कोणी पुढे येत नसत. स्वतः नवीन विचारांची शास्त्रे निर्माण करून मंडन मिश्र सर्वांना निरुत्तरित करीत असे. त्यामुळे त्याचा प्रसार झाला आणि लोक त्याला मानू लागले, त्याच्या पाठीशी लागले. वेदापेक्षाही वेदापेक्षा मी निर्माण केलेला मार्ग अगदी बरोबर असे मंडन मिश्र सांगित असे. त्याने आपल्या शास्त्राचे महत्त्व समाजात खूपच वाढवले. सर्वजण त्याच्या विचाराच्या प्रभावाखाली येऊ लागले. ईश्वराच्या अस्तित्वापेक्षा त्याने अहु अहिंसेच्या प्रचार प्रसाराला सॉरी प्रचाराला प्राधान्य दिले. त्यावेळी अनेक लोक त्याच्याकडे आकर्षित झाले. मंडन मिश्राने स्वतः साधना केल्यामुळे सरस्वती देवी त्याला प्रसन्न झाली होती. तो जे बोलेल ते सत्य होत होते. परंतु मंडन मिश्राने स्वतःचे आचरण धर्माच्या विरुद्ध होते. त्याला आपल्या ज्ञानाचा अतिशय गर्व झाला होता. आपले दुराचार दुराचार तो कोणाला सांगत नसे. पृथ्वीवरील मानव आणि इतर प्राणी दुःखात आहेत हे भगवान शंकर शंकरांना कैलास पर्वतावर कळले. वेदातील मूलभूत तत्व ज्ञानाचा लोप पावत लोप होत आहे हे त्यांनी जाणले. आता आपणच अवतार घेऊन पृथ्वीवरील लोकांना जीवनाचा खरा अर्थ दाखवला पाहिजे असे शंकरांना वाट वाटले. महादेवांनी पृथ्वीवर पुन्हा जन्म घेण्याचे निश्चित केले. पृथ्वीवर एका ब्राह्मण कुळात शंकरांनी जन्म घेतला. धर्तीवर सारे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. सुगंधयुक्त वारा सर्वत्र वाहू लागला. विहिरी, तलाव इत्यादींनी पाणे इत्यादींचे पाणी अगदी शुद्ध झाले. पृथ्वीवर निरनिराळ्या प्रकारची शुभचिन्हे निर्माण झाली. ऋषीमुनींचा अवतार कार्याची जाणीव झाली. ते विप्राच्या घरी आले आणि मुला आणि मुलाचे नाव शंकराचार्य असे ठेवले. शंक म्हणजे कल्याण, सर्व लोकांचे कल्याण करणारा असा शंकर या शब्दाचा अर्थ. शंकराचार्यांची शास्त्रयुद्धे शास्त्रशुद्ध पद्धतीने मुंज झाली. शंकराचार्यांची शास्त्रशुद्ध पद्धतीने मुंज झाली. बालपणापासूनच तत्वज्ञानाच्या अभ्यासास सुरुवात झाली. अनेक ग्रंथांचे सखोल अध्ययन झाले. गृहस्थाश्रमाचा स्वीकार न करता त्यांनी संन्यासाश्रमाला स्वीकार केला. धर्माचा प्रसार आणि प्रचार करीत ते फिरू लागले. लोकांना वेदातील प्रमुख सूत्रे सांगून ते त्याचा प्रचार करू लागले. काही ठिकाणी शंकराचार्यांना अपमान सहन करावा लागला. लोकांच्या मनात वेगवेगळ्या प्रकारचे धर्माचे विचार होते. एके दिवशी एका गावातून शंकराचार्य चालले होते.
ती कासाराची गल्ली होती. शंकराचार्य भिक्षेसाठी दारी आले. तेव्हा कासार म्हणाले, काचरस कढईत उकळत ठेवला आहे, तो वाढू का? शंकराचार्य म्हणाले, काही हरकत नाही. दोन्ही ओंजळीत शंकराचार्यांनी काचरस घेतला आणि तो पिऊन दाखवला. हे दृश्य पाहून सर्व कासार लोक आश्चर्यचकित झाले. हे कोणी तरी अलौकिक पुरुष आहेत हे त्यांनी ओळखले. त्यांनी शंकराचार्यांचे पाय धरले. शंकराचार्य फिरत फिरत मंडन मंडन मिश्रांकडे आले. त्यांनी मंडन मिश्रांना निरोप पाठवला की आपल्याशी वादविवाद करण्याची इच्छा आहे, तरी आपण वादविवाद वादविवाद करावयास यावे. जर वादविवादात तुम्ही आमचा पराभव केलात तर आम्ही तुमच्या धर्माची प्रमुख सूत्रे समजावून घेऊ आणि ती आणि जर जिंकलो तर आपणास पुरातन काळापासून चालत आलेल्या वैदिक धर्माचा अभ्यास करावा लाग करावयास हवा. शंकराचार्यांचा निरोप ऐकून मंडन मिश्रांना अधिकच गर्व झाला. ते म्हणाले, आजपर्यंत माझ्याकडे अनेक पंडित येऊन गेले आणि मी त्यांना सहज पराजय केला. आता नवीन कोण संन्यासी आला आहे? मंडन मिश्रांनी सरस्वतीचे ध्यान केले, पूजा केली आणि ते शंकर शंकराचार्यांकडे गेले. दोन तेजस्वी पंडित एकमेकांसमोर बसले. दोघेही आपापल्या शा क्षेत्रात महान होते. या दोन महापंडितांचे विचार ऐकण्यासाठी गावातील सर्व लोक जमा झाले. आज त्यांना अनेक गोष्टी ऐकावयास मिळणार होत्या. मंडन मिश्रांनी पडद्याच्या आड सरस्वतीची स्थापना केली. मंडन मिश्रांनी ऋग्वेदाला प्रारंभ केला. संपूर्ण संहिता त्यांच्या मुखातून प्रकट झाली. सरस्वतीच बोलत होती. त्यानंतर ऋग्वेद संहिता मंडन मिश्रांच्या मुखातून प्रकट झाली. शंकराचार्यांनी मध्येच ऋग्वेदातील शंका विचारली. आता मागील संहिता पुन्हा म्हणणे सरस्वतीला शक्य नव्हते. त्यामुळे मंडन मिश्र शांत बसले. शंकराचार्यांनी पुन्हा प्रश्न केला, आपण गप्प का झाला आहात? माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यावे. शंकराचार्यांनी एकच प्रश्न मंडन मिश्रांना तीन चार वेळा विचारला, परंतु त्यांनी काही त्यांना काही उत्तर देता आले नाही. त्यावेळी शंकराचार्यांनी उठून समोरचा पडदा दूर केला. त्यावेळी त्यांना मध्यघटातून बाहेर तोंड काढलेली सरस्वती दिसली. शंकराचार्यांना राग आला. त्यांनी हातातील काठी घटावर मारून तो घट फोडून टाकला. ते म्हणाले, या मंडन मिश्राला सहकार्य करून तू अधर्म वाढवती आहेस. हे तुझे वर्तन योग्य नाही. त्यानंतर सरस्वती गुप्त झाली. मंडन मिश्रांनी आचार्यांचे पाय धरले.
शंकराचार्यांनी ग्रामदेवतांची पुन्हा प्रतिष्ठापना केली. शंकराचार्यांनी सांगितलेल्या धर्माप्रमाणे सर्वजण आचरण करू लागले. विश्वाची निर्मिती ही शून्यातून झाली नसून ती सत्तत्वातून झाली आहे. त्या परब्रह्माचे स्वरूप सच्चित आनंद स्वरूप आहे. विश्वाच्या मागे शून्य जर अभावरूप असते तर त्यातून भाव निर्माण झाला नसता. विश्वातील सर्व प्रकारच्या जाणीवेचा सूत्रधार परमात्मा आहे. सर्व सर्वम खलिदम ब्रह्म हा वेदांचा आत्मा देखील वेदांचा अंतिम सिद्धांत आहे. या संपूर्ण विश्वाला परमसत्तेने अशा अंशाने धारण केले आहे आणि त्याच्या पलीकडे तो अफाट आहे, अनंत आहे. त्याला शरण जाऊन त्याची कृपा प्राप्त करून आपल्या जीवनातील वाटचाल करावी. जीव हा ब्रह्मरूप आहे. या अद्वैताच्या तत्त्वज्ञानाचा मानवाने सदैव विचार केला पाहिजे. अनेक प्रकारच्या साधना आहेत. ज्याला जसे भावेल तशी त्याने साधना करावी, परंतु साध्य मात्र एकच आहे. त्या अंतिम साध्याला पूर्ण रूपाने जाणावे. ज्ञान प्राप्त झाले तरी ज्ञानाची ज्ञानाचे रूपांतर भक्तीत करावे. भक्ती आणि प्रेमासाठी हे विश्व निर्माण झाले आहे. ही तर प्रभूचीच इच्छा आहे. अंतःकरणातील सर्व प्रकारचे दोष घालवून अंतःकरणात निस्वार्थ प्रेम भरावे आणि विश्वाच्या कणाकणावर प्रेम करावे. अशा प्रकारे शंकराचार्यांनी प्रसार केला. कलयुगामध्ये खऱ्या गुरुचा लाभ होत नाही, त्यामुळे त्यांच्या गुरुमंत्राचा प्रभाव पडत नाही. खोटे गुरु तंत्रमंत्र सिद्धी यांच्या मागे लागून लोकांकडून द्रव्याची इच्छा करतात, त्यामुळे शिष्यांनाही त्यांचा काही लाभ होत नाही. कृतयुगामध्ये मनुष्याच्या अस्थींमध्ये प्राण होता, त्यामुळे तपस्वी ऋषी आपल्या अस्थी गळून जमिनीवर पडेपर्यंत तप साधना करीत असत. अस्थी गळून पडल्या की प्राण जात असे. त्रेतायुगामध्ये त्वचेमध्ये प्राण होता, त्वचा गळून पडली की प्राण जात असे. द्वापारयुगामध्ये नाडीमध्ये प्राण आला, म्हणजे नाडी थांबली की प्राण गेला असे समजत. पुरातन काळी मानवाला खूप आयुष्य होते, त्यामुळे त्याने साधनाही खूप केली. कलयुगामध्ये अन्नमय प्राणी झाला आहे. अन्न मिळाले नाही तर प्राण जातो. आजता आजचा दिवस गेला तर उद्या कसे होईल याची सतत काळजी लागत असते. श्रीधर स्वामी सांगतात, जे पंचाक्षरी मंत्र पृथ्वीवर अद्याप दाशार्य राजाला, भद्रायूला किंवा सुमती राणीला सांगितले, तेच मंत्र सर्व लोकांनाही सांगितले. सर्वांनी shivleelamrut नियमितपणे श्रवण करावे. प्रपंचामध्ये आपण जसे नेहमी सावध आणि मग्न असतो, तसे आपण शिवाचे भजन करावे, त्यामुळे सर्वांचा प्रपंच आनंदरूप होईल. भगवान शंकरांनी शंकराचार्यांचे रूप घेऊन कलयुगात अवतार धारण केला, धर्माचा प्रसार केला, शिवाचे स्मरण केले. शिवाचे स्मरण केले नाही तर पुनरपि जनन पुनरपि मरण या चक्रात फिरावे लागते. या जन्ममरणाच्या चक्रातून सुटण्यासाठी शंकरांचे पाय धरावेत. परमश्रद्धेने शिवलीलामृत पठण करावे. मनात कोणत्याही प्रकारचा विकल्प ठेवू नये. या शिवलीलामृताच्या श्रवणाने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. भगवान शंकरच आपल्या मनोकामना पूर्ण करत, हे त्रिवार सत्य आहे. इति श्री शिवलीलामृत कथासार समाप्त. तर फ्रेंड्स, आपल्या या चॅनलवरती शिवलीलामृत कथासार हा अध्याय एक पासून अध्याय पंधरापर्यंत पूर्ण सांगितलेला आहे. त्याची सिक्वेन्स वाईज लिस्ट म्हणजे अध्याय क्रमांक एक पासून अध्याय क्रमांक पंधरापर्यंतचे पूर्ण अध्याय एकामागोमाग एक अशी मी प्लेलिस्ट बनवली आहे. रविवारी शिव <clears throat> रविवारी महाशिवरात्री आहे, तर त्या दिवशी ही प्लेलिस्ट नक्की पूर्ण ऐका. अध्याय एक पासून अध्याय पंधरापर्यंतच्या पूर्ण कथा ऐका. ह्या आता ख ह्या कथा खरंच खूप सुंदर आहेत, त्या ऐकल्यावर खूप छान वाटतं आणि तुमचा हा महाशिवरात्रीचा दिवस खूप छान जाईल. तर ह्या सर्व कथा ऐकल्यानंतर मला कमेंट करायला नक्की विसरू नका. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतीये, नक्की कमेंट करा. आणि असेच आपले अजूनही पुढे लाईव्हमधून वेगवेगळे जे ग्रंथ आहेत, माझा विचार आहे की शि आता गुरुचरित्र गुरुचरित्राचे जे कथासार आहेत, गुरुचरित्र तसा खूप पवित्र आणि खूप मोठा ग्रंथ आहे. त्यामध्ये एकूण एक ते त्रेपन्न अध्याय आहेत. तर एक ते त्रेपन्न अध्यायांच्या सुद्धा कथा मला तुम्हाला सांगायच्या आहेत. जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा ते अध्याय वाचन करत असतो, तर त्या अध्यायातल्या कथा आपल्या भाषेत, जसं मी आता शिवलीलामृताच्या सांगितल्या तशाच कथा मला तुमच्यापर्यंत आण पोहोचवायच्या आहेत. तर तोही एक मी प्रयत्न करेन, कितपत यशस्वी होते मला माहिती नाही, पण तुम्हा सर्वांची साथ असू द्या. तुम्ही सर्वजण मला सपोर्ट करा, एन्करेज करा, तर हे काम माझ्याकडून नक्की होईल. आणि मला कमेंट करा की मी गुरुचरित्र करायला घेऊ की नको. घेणार तर मी आता मला ते पोचवायचंच आहे, पण तरीही तुम तुमच्याकडून जर रिप्लाय आले मला अजून प्रेरणा मिळेल, अजून मी एन्करेज होईन. सो प्लीज फ्रेंड्स, कमेंट करा की मी गुरुचरित्राला सुरुवात करू, कधीपासून करू, लाईव्ह सेशन्सच घेऊ की व्हिडिओज टाकू. काहीही केलं तरी प्लेलिस्ट तुम्हाला ते मिळून जातील, एकामागोमाग एक तुम्हाला ऐकायला मिळतील.
असंच भरभरून प्रेम द्या, असेच आशीर्वाद असू द्यात तुमचे. आणि माझ्याकडून हे जे महान असं कार्य, माझ्यापर्यंत एक खारीचा वाटा, एक छोटासा प्रयत्न मी करते, त्या स त्याला तुम्हा सर्वांची साथ असू द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.